नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या मार्गशीर्ष हा महिना सुरू आहे आणि आज 11 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे. मार्गशीर्ष हा महिना आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो, कारण या महिन्यापासूनच सत्ययुग सुरू झाल्याचे सांगितले जाते. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावरती व्हावी, तिने आपल्या घरात अखंड वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत केले जाते. हे व्रत केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी लक्ष्मीच्या व्रतासोबतच काही उपायसुद्धा केले जातात. हे उपाय केल्याने लक्ष्मीच्या कृपेने त्या उपायांचा आपल्याला शीघ्रफळ प्राप्त होते. आणि म्हणून आज आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी संध्याकाळी एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल, शत्रू घरी येऊन माफी मागेल. तर हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद.